हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर चला आता आम्ही निघालोय, तयार झालोय सर्वजण आणि आता जायचंय, निघायचंय. तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? आम्ही पण मस्त आहोत. तर आता निघायची तयारी चालली. आत्ता वाजले साडे दहा, आता जातोय आम्ही. आणि हे तुम्ही म्हणता लिपस्टिक लावली, काही लिपस्टिक नाही, फिल्टर आहे बरं का. त्या फिल्टरला थोडीशी लिपस्टिक आहे. तर आता चाललोय, अं, आ, ही येणार आहे गाडी येणार आहे. तर आता आम्ही त्याच गाडीत जाणार आहे. सर्व काम वगैरे आवरले, सर्व आवरले, लाईटी वगैरे सर्व बंद केल्यात. सगळी निघायची तयारी चालली आता. आता भेटूया आपण डायरेक्ट गावालाच. गावाला गेल्यावरती आता काही मी व्हिडिओ वगैरे काढणार नाही. तर आता गाडी येणार आहे आमची कळंबोली हायवेला. थांबा, पप्पांचा फोन येते, सारखे फोन चालू आहेत कुणा कुणाचे. आता डायरेक्ट गावाला भेटू सगळं. अयो चाललोय.
थांबा ना मग आमच्यासाठी.
हा चला. तिला किती हसू येते, त्यांनी बॅग घेतली तर तशी. चला नाही, मी घेऊ का? मी घेऊ बॅग तिला कडेवर. तर आता मी घेतली बॅग. चलो हम चलते हैं अभी. प्रांजलने घेतली माझी बॅग. मला आवडते अशी बॅग घेणं, ह्यांनाच नाही आवडत. ही माझी एक चप्पल खडखड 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 वाजते सारखी. तर चला ती बॅग घेतली नाही तर त्यामध्ये बंद ब्लँकेट वगैरे सर्व घेतले आम्ही. चला, जातो आता. गाडी, सगळ्या गाड्यात गाड्या आहेत तिकडं. त्या गाड्या लय रंगीबिरंगी दिसतात आहे का ना? लय रंगीबिरंगी. आता आम्ही इथे येऊन थांबलोय. आमची आजीची गाडी येणार आहे, म्हणजे माझे अंकल आहेत ना, ते मुंबईलाच राहतात. तर आता आम्ही त्यांच्या गाडीत जाणार होतो, येत आहेत. तर आता आम्ही त्यांची वाट बघतोय. ते आले बेलापूरमध्ये, बेलापूरमध्ये आले, त्याच्यामुळं आता आम्ही थांबलोय, त्यांची वाट बघतोय. बेलापूरहून काय लवकरच येते आहे का नाही? अर्धा पाऊण तासात. गाड्या इथं भरपूर गाड्या आहेत, साताऱ्याला जाणाऱ्या गाड्या आहेत लई.
तर आता आम्ही आलेलो आहोत गावाला, तरडगावला आलोय. हे मम्मी, मम्मीचे चालले निवद,
नैवेद्याची तयारी.
लय घाई गडबड ना मम्मी.
हा ना, आता काय करते, जरा गोंधळ, पाऊस चालू आहे परत.
पाऊस चाललाय, सगळं चाललंय.
हा ना, खूप पाऊस.
काय चाललंय मम्मी?
नैवेद्य करते ना.
नैवेद्य चालले, बाकी सगळी तयारी झाली.
मग तिकडून येणार आहे रेडीमेड जेवण, पण आपल्या घरातलं पण नैवेद्य नको का?
हम्म.
तरी चालली नैवेद्याची तयारी.
काय झालं?
सकाळीच आले सर गोंधळ गोंधळ घरात. परत आमची पुतणी आली, तिचे दोन मुलं, रुपालीचे दोन मुली. ती आली किती प्रियांका अं, सहा वाजता आली प्रियांका.
हा, ती पण बदलापूरला राहती.
बदलापूरला असते ती. रात्री बसल्या तसं आम्हाला झोपाना.
पट्ट्या होत्या.
कसं एक तर पावसाचे दिवस, मुंबईहून यायचं,
नाही नाही, काठ्या नव्हत्या, पट्ट्या होत्या, पट्ट्या त्या ह्याच्या बारदाण्याच्या ह्याच्या पट्ट्या
लय गोंधळ. लाईट गेली, लाईट गेली, आंघोळ्याचा राडा.
लाईट गेली, पाणी, आंघोळ्या राहिल्या सगळं.
काठ्या नाही का?
पप्पाकडे जायचं का तुला?
आजीला तर तुम्ही व्हिडिओ मध्ये पाहिलंच असेल, आजी एकावन्न वर्षाच्या होत्या.
हा,
लय गोंधळ.
लय गोंधळ चाललाय, बसलोय आता. तुम्हाला दाखव नंतर माझी बहीण आणि ती.
पावसाचं वातावरण आहे लय हिरवगार. लय मोठ्याला काँग्रेस उगवला होता दारात. आम्ही आलोय तसं उपटीतोय काँग्रेस, तयारी पटांगण. आणि मुळात सांगायचं तुम्हाला, गावी इतकी भीती वाटते की वाघाची फॅमिली आलेली, बिबटे वाघ. ते म्हणजे संध्याकाळी तर आम्ही नऊच्या नंतर बाहेर पडतच नव्हतं. जेव्हा आमच्या आजींची प्रे अंत्ययात्रा निघली, प्रेतयात्रा, तिथं असं मोठ्या असं कुत्र्याला त्या वाघाने असं कुरतडून टाकलं होतं. इतकी भीती वाटते ना गावी खूप, कारण शेती आजूबाजून सगळं ऊसाचं ऊस लावलेला आहे ना, त्याच्यामुळे लय दडण झाले, तर लय वाघ येतं गावी खूप.
वाघ नाही, वाघ नाही तिथं.
वाघ, ते बिबट्या वाघ.
अच्छा.
हा ना, बिबट्या वाघ, बिबट्या वाघ आले, त्यामुळे लय भीती आहे गाव, भीतीचं वातावरण आहे गावाकडं. कसे पाळीव प्राणी जर बघा ना, असे जंगलातले प्राणी असे गावात हिंडल्यावर किती वात ही होत आहे.
वाघोबा आहे वाघोबा. लय भीती वाटते.
चला आता करतो आम्ही, आवडतो.
तर मग आजीबद्दल मी तुमच्याशी बोलन, सविस्तर सांगेन आजीचं. पण आता थोडीशी गडबड आहे, खूप घाई गडबड. तर मी तुम्हाला आजींचं सांगेन सगळं, किती त्रास झाला त्यांना, कसं काय सगळं.
या ना या.
संपून जावे, परंतु आयुष्याचा सुगंध कायमस्वरूपी जनमानसामध्ये दरवळत राहावा. पाप आणि पुण्याच्या व्याख्या ज्याला समजल्या ना त्याचं आयुष्य निश्चितपणाने कल्याणकारक ठरलेलं आहे. आणि म्हणून ही जी माऊली आपल्या सर्वांना सोडून निघून गेली, जे जे वक्ते त्यांनी या ठिकाणी येऊन श्रद्धांजली अर्पण केली, त्या प्रत्येकाच्या बोलण्यातून जाणवलं की माऊलीचं जीवन निश्चितपणाने पुण्यवान होतं. चांगलं आयुष्य जगल्या, सर्वांशी प्रेमाने वागल्या, मैत्रीभाव अंतःकरणामध्ये जपलाय. या सर्व गोष्टी करत असताना, माणसं जपत असताना कधी कोणाचं मन. भोजनाची व्यवस्था केलेली आहे, सर्वांनी जेवण करून जावं, जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी विनंती आहे. कार्यकर्त्यांना विनंती आहे, त्यांनी पाहुण्यांची जेवणाची व्यवस्था करून घ्या. सर्व पाहुण्यांना विनंती आहे, जेवणासाठी ताबडतोब बसून घ्या.